भाजप किती दिवस नेहरू इंदिरा गांधींचं नाव घेणार विशाल पाटील आतंकवादी हल्ल्याचं उत्तर द्या पहलगाम हल्ल्याला शंभर दिवस झाले मात्र अद्याप हल्लेखोर आतंकवाद्यांचं काय झालं कळत नाही विरोधकांनी प्रश्न विचारला की भाजप सरकार नेहरू आणि इंदिरा गांधी यांचं नाव घेतं काँग्रेसने काय केलं असं विचारलं जातं किती दिवस हे करणार तुमची उत्तरं देण्याची जबाबदारी आहे त्यावर बोला अशी आक्रमक भूमिका खासदार विशाल पाटील यांनी संसदेत मांडली पेलगाम मधील आतंकवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर संदर्भातील चर्चेत त्यांनी सहभाग घेतला ते म्हणाले सैन्याने ऑपरेशन सिंदूरमध्ये शौर्य गाजवले त्यांना नमन आहे पाकिस्तान चीनच्या मागे लपला होता ते म्हणत राहतील आमचं काही नुकसान झालं नाही त्यांना म्हणू द्या आता उत्तर द्यायला हवं की युद्धविराम का केला ट्रम्प म्हणतात मी युद्धविराम केला सरकार म्हणतं आम्ही युद्धविराम केला त्यानंतरही पाकिस्तान हल्ला करत राहतो प्रश्न आहे की युद्धविराम कोणी केला युक्रेन युद्ध आपण थांबवलं असेल तर मग आपल्या युद्धाबाबत आपण निर्णय का घेऊ शकलो नाही ते म्हणाले आपल्या देशात येऊन सामान्य भारतीयांना दहशतवाद्यांनी मारलं आपल्या गुप्तचर यंत्रणेचे हे अपयश नाही का त्याबाबत कारवाई का झाली नाही शंभर दिवसांनंतरही आतंकवादी मिळत नाहीत हे नाही। सरकारचं अपयश नाही का आपण कुणाचा राजीनामा मागितला नाही सारे सरकारच्या पाठीशी उभे राहिले विदेशात जायला सर्व पक्षातील लोक पुढे आले देशाचा आवाज बुलंद केला आता उत्तर देण्याची सरकारची वेळ आहे काय झालं काय चुकलं हे विचारणं देशद्रोह आहे का आमच्या बहिणींचा कुंकू पुसणाऱ्यांना पकडून भारतात आण असं म्हणणं चुकीचं आहे का अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा